गावातल्या पुढाऱ्यांनी, जिल्ह्याच्या पुढाऱ्यांनी मागणी केलेली, मग ते एस टी स्टँड आणि ग्रामीण रुग्णालय आतापर्यंत जेवढ्यांनी मागणी केली त्याला धरून ॲडव्होकेट तुकाराम शिंदे साहेबांनी ढोकीसाठी आपण काहीतरी करायला पाहिजे हे मनामध्ये इच्छा बाळगून सतत पाठपुरावा मंत्रालयामध्ये जाऊन मंत्र्याला भेटून आणि त्याचा पाठपुरावा करून ते काम मार्गी लावलं. आज ही काम प्रत्यक्ष सुरू झालंय ग्रामीण रुग्णालयाचं आणि येणाऱ्या काही दिवसात एस टी स्टँडचं पण काम सुरू होईल अशा पद्धतीनं त्यांचं प्रयत्न चालू आहेत. मागच्या एक पाच चार दिवसापूर्वीच डायरेक्ट मंत्री महोदयांना मीटिंग लावून कलेक्टर, एस टी महामंडळाचे अधिकारी सगळ्यांशी मीटिंग घेऊन स्वतः त्या मीटिंगला ते उपस्थित होते आणि त्याच्यामध्ये मंत्री महोदयांनी हे लवकरात लवकर एस टी स्टँडचं जागा ॲक्वायर करून आपण हे काम मार्गी लावू आणि ढोकीला लवकरात लवकर एस टी स्टँड देऊ अशी त्यांना शब्द दिला आणि त्या पद्धतीनं आता कलेक्टरच्या लेवलला ते कामाला सुरुवात आहे, चालू झालेली आहे. तर तुकाराम शिंदेना मला एवढं सांगायचंय, तुम्ही गावासाठी खूप मोठं चांगलं काही काम केलंय आणि ही तुम्ही काम करून तुमची प्रसिद्धी होत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की आता मी एवढं काम केलंय प्रसिद्धी होत नाही, माझ्या प्रसिद्धीवर कोणतरी आणि फोटो लावून त्याचं श्रेय घ्यायचं बघते. शिंदे साहेब ही पब्लिक है, सब कुछ जानती है, कुणी काम केलंय आणि कोण प्रयत्न करतंय ही सगळी जनता ओळखती. त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारचं अजिबात खचून जाऊ नका, मनात काय आणू नका. तुम्ही ज्या पद्धतीने ज्या स्पीडनं काम करताय त्याच्या डबल स्पीडनं काम करा. तुमच्या पाठीशी आम्ही सर्व ढोकीकर, सर्व गावचे पुढारी हे तुमच्या पाठीशी पूर्ण खंबीरपणे उभा आहेत. ह्याच्यात कुठलाही राजकारणाचा विषय नाही आणता तुमच्याशी तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहते आणि पुढे तुमच्या पुढील कामासाठी तुम्हाला आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो की तुम्हाला काम करण्याला अजून बळ मिळवो, शक्ती देऊ, एवढीच आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. पुन्हा ढोकी गावकऱ्याच्या वतीनं हा सत्कार आयोजित केला. ह्या सत्कार आपल्याला एक ऊर्जा देईल आणि तुम्ही पुढे आणखी ढोकीसाठी कार्य करताल एवढंच मी इच्छा बाळगतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुकारामजी साहेब यांनी ढोकीसाठी आपलं कर्तव्य म्हणून मुख्यमंत्री, माननीय मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, आजचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, सर्वसामान्य शिवसैनिकाला मंत्रालयामध्ये काय किंमत असती ती मी कालच्या त्यांच्या मीटिंगमध्ये बघितलं. आमदार साहेबांनी जी मीटिंग लावायला पाहिजे तो साधा शिवसैनिक मंत्रालयामध्ये मीटिंग लावू शकतो एखाद्या गावासाठी, त्याची धडपड. आणि ग्राम ज्यावेळेस ग्रामीण रुग्णालयाचा प्रस्ताव दाखल केला त्यावेळेस मी स्वतः वकील साहेबांबरोबर डीएचओ ला भेटायला गेलो होतो, चाकूरकर साहेबाला आणि कलेक्टर साहेबाला भेटलो. वकील साहेबाची काम करण्याची जी शैली आहे आणि त्यांची गावाविषयी जी धडपड आहे ती आज ग्रामीण भागातला ग्रामीण भागातले प्रश्न तिथं मांडायचे आणि गावासाठी आपल्या निधी म्हणा, निधी स्वरूपात काही ना काही विकास कामे करायचे. तरी वकील साहेबाला भावी आयुष्यासाठी माझ्याकडून भरपूर शुभेच्छा आणि ढोकीसाठी अजून नवीन नवीन योजना त्यांनी ढोकीसाठी आणाव्या एवढी विनंती करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय जय महाराष्ट्र.